फसवणूक प्रकरणात गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केल्याप्रकरणी पाच शेतकऱ्यांनी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांना तक्रार केली आहे. शिरूर कासार तालुक्यातील गोमळवाडा या ठिकाणी सौर ऊर्जेचा पंप बसवून देतो असे म्हणून पाच शेतकऱ्यांकडून प्रत्यक्ष एकोणसत्तर हजार पाचशे दोनशे रुपयाची फसवणूक केली व एकोणसत्तर हजार दोनशे रुपयाची लूट केली. मात्र त्यांना सौर ऊर्जा प्रकल्प न देता उडवाउडवीची उत्तरे देत त्यांचे फोन घेणे बंद केले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ होत होती. संबंधित पाच शेतकऱ्यांनी शिरूर कासार पोलीस ठाणे तसेच बीड सायबर या ठिकाणीही तक्रार करण्यासाठी गेले असता तक्रार घेतली नाही. अक्षरशः संबंधित शेतकरी अमोल विठ्ठल बारगजे, बाळू अंकुश कातखडे, मोहन अंकुश कातखडे, पांडुरंग तुकाराम पाटोळे, भीमराव भगवानराव काकडे सर्व राहणार गोमळवाडा या शेतकऱ्यांनी गोरख मसू गायकवाड आणि गोरक्षनाथ नवनाथ पन्हाळकर या दोघांच्या विरोधात पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांना तक्रार केली आहे.
काय नाव आपले?
बाळू अंकुश कातखडे, मुक्काम पोस्ट गोमावाडा, तालुका शिरूर कासार.
अ, सौर ऊर्जा प्रकल्पाच्या नावाने नेमकी काय फसवणूक झाली आपली?
ते दोन व्यक्ती घरी आले, म्हणले सौर ऊर्जा ऑनलाईन तुमच्या नावावर आलेला आहे, तर तुम्ही डी डी भरण्यासाठी तीन हजार पाचशे पाठवा तीन एच पीच्याला, आठच्या एच पीला साडेआठ हजार ते पाचशे एच पीला असे पाठवा म्हणले फोनपेवर, तुम्हाला दोन दिवसात सौर ऊर्जा फिट करून भेटेल.
कोण होते ते लोक?
आता ओळखीचे नव्हते, पण सौर ऊर्जावाले ऑनलाईनवाले आलो होतो आम्ही असं त्यांनी सांगितलं.
घरी आलते का?
घरी आले होते टू व्हीलरवर.
किती फसवणूक झाली आपली?
एकोणसत्तर हजार दोनशे रुपयाची, पाच जण आहेत आम्ही.
पाच शेतकऱ्यांची का?
हो.
तर या यासाठी आपण काय पाठपुरावा केला होता?
पोलीस स्टेशनला गेलो शिरूर कासारच्या, तर ते म्हणले तुम्ही सायबरला जा बीडला.
हं.
तर सायबरवाल्याकडे गेलो तर सायबरवाले म्हणले तुम्ही शिरूर पोलीस स्टेशनला जा. तर घरी फसवणूक झालेली आहे ती, ते म्हणले तुम्ही सायबरला जा.
अच्छा.
तर सायबरवाल्यांनी दखल नाही घेतली.
हं.
शिरूर पोलीस स्टेशनवाल्यांनी सांगितलं आम्ही घेत नाही, तुम्ही बीडला जा.
हं.
नंतर आम्ही काल वीस तारखेला आम्ही एस पीचे एस पी साहेबांची भेट घेतली.
काय म्हणाले एस पी साहेब तुम्हाला?
एस पी साहेबांनी पूर्ण कागदपत्र पाहिल्यानंतर त्यांनी शिरूर पोलीस स्टेशनला फोन केला डॉक्टर साहेबाला. तर यांच्याकडं पूर्ण मोबाईल नंबर, फोटो, टू व्हीलरचा फोटो, हे ऑनलाईन फसवणूक झालेली पूर्ण पुरावे असताना तुम्ही तक्रार कम नाही घेतली.
हं.
तर ते त्यांनी ते एस पी साहेबांनी यांना पाठवलं, कॉल केला, तर हे म्हणले द्या पाठवून, काय अडचण नाही.
अशा प्रकारे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांना तक्रार केली आहे.